आणि गौरव एका दीपस्तंभाचा, एक उत्तम नट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, यशस्वी निर्माता आणि लौकिक अर्थाने दीपस्तंभ. मराठी रंगभूमी गाजवून ज्यांनी आपल्या अभिनयाने आणि दिग्दर्शनाने वेगळ्या चित्रपटांचा एक ट्रेंड आणला. काकस्पर्श, वास्तव, अस्तित्व अशा वास्तववादी विषयांना हात घातला आणि त्या विषयांवर मोठ्या धाडसाने चित्रपट निर्मिती केली. चित्रपटाची कथा बांधताना मराठी रंगभूमीवरील नाटककारांना ते विसरले नाहीतच, किंबहुना अनेक मराठी नाटकांच्या कथानकांवर हिंदी सिनेमाचा डोलारा बांधला. मराठी रंगकर्मींना जगभरात घेऊन जात त्यांनी मराठी चित्रपट नाटक पुरस्कार सोहळा साता समुद्रा पार नेण्याची मुहूर्तमेढ रोवली आणि सातत्याने पुरस्कार सोहळा कधी लंडन, कधी दुबई, तर कधी सिंगापूर, तर कधी क्रूजवर होत राहिला. तेच आहेत या वर्षीच्या व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी, प्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक महेश वामन मांजरेकर. त्यांना इथे आमंत्रित करण्याआधी पाहूया एक ध्वनिचित्रफीत.
माझं नाव गोविंद श्रीधर पाठक. गेल्या महिन्यातच 71 लागलं मला. बऱ्याच लोकांना, अगदी आमच्या मुलांना सुद्धा वाटतं की we are a disposable lot, but I will prove them wrong.
विविध भूमिका साकारणारा बहुरूपी कलाकार, दिग्दर्शनाच्या सामर्थ्याने कथांना जिवंत करणारा शिल्पकार, असे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे श्री महेश मांजरेकर. आपण आई हा पहिला मराठी चित्रपट दिग्दर्शित केलात आणि पुढे अस्तित्व या आपण दिग्दर्शित केलेल्या सिनेमासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळवून आपण आपली घोडदौड आजही तितक्याच समर्थपणे सुरू ठेवलीत.
ही अनोखी गाठ कोणी बांधली.
आपल्या दिग्दर्शकीय दृष्टीतून साकारलेल्या प्रत्येक चित्रपटात एक वेगळी कथा, एक वेगळा विचार आणि एक वेगळा अनुभव दडलेला असतो.
50 तोला, 50 तोला, कितना? 50 तोला.
वास्तवमधील मुंबईच्या गुन्हेगारी जगाचे दाहक सत्य असो किंवा नटसम्राटमधील एका महान कलाकाराच्या शोकांतिकेची हृदयद्रावक कथा असो,
कोणी घर देतं का घर?
दिग्दर्शनाच्या क्षेत्रातील आपण एक प्रयोगशील प्रतिभावंत आहात.
जागे व्हा आणि पुन्हा आपल्या धमन्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त. तेव्हा दिनकरराव उठा आणि म्हणा, वेडात मराठी वीर दौडले सात नाही एक साथ. आणि मग पुन्हा एकदा गर्वानं म्हणता येईल, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
आपल्या या दैदिप्यमान कार्याचा सन्मान म्हणून चित्रपती व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
नमस्कार, मी महेश मांजरेकर. यावर्षी मला चित्रपती व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी मी महाराष्ट्र शासन, सांस्कृतिक कार्य विभाग यांचा शतशः आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश मांजरेकर मंचावर उपस्थित आहे. व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्काराने आज ते सन्मानित होत आहेत. खूप अभिमानाचा आणि आनंदाचा असा हा क्षण आहे.
मनमोही रंग छटांचा, गौरव हा चित्रपटांचा, झगमगते क्षण चंदेरी उतरून आले पडद्यावरती, पाहून सुंदर देखावे, डोळ्याचे पारणे फुटले, स्वप्नाचे विश्वच अवघे सादर केले रसिकांसाठी, त्या साऱ्यांचा हा सन्मान.
महेशजी, आपल्याला सगळं काही मिळेल, पण आपण केलेल्या कार्याचा अशा पद्धतीने रसिक प्रेक्षक उभं राहून जेव्हा सन्मान करतात त्यावेळेला ती बात अलौकिकच असते. महेश वामन मांजरेकर सर.